नमस्कार, माझे नाव आरोही गजानन हेंद्रे. मी आता सहावीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मी तुम्हाला ह्या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. ह्या पुस्तकाचे नाव आहे उद्धट नंदू. या पुस्तकाची किंमत आहे 100 रुपये. या पुस्तकामध्ये खूप छान माहिती दिलेली आहे. या पुस्तकामध्ये एक मुलगा आणि खूप असे छान छान माहिती दिलेली आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगते. एक शहर होते. त्या शहरामध्ये एक नंदू नावाचा एक मुलगा राहत होता. नंदू हा खूप आळसी आणि खूप कामचोर होता. एके दिवशी त्याच्या आईने त्याला म्हणाले, अरे तू जरा माझ्यासाठी बाजारातून थोडं तेल आण. तर ते म्हणाला, मी नाही आणणार. ते खूप असं कोणासोबत पण काय त्याचं कते पटत नव्हतं. एके त्याचे शाळेमध्ये पण कते पटत नव्हते टीचरसोबत आणि आणखी विद्यार्थिनीसोबत पण कते पटत नव्हते. एके दिवशी नंदू शाळेमध्ये गेला. त्याला कोणी मित्र नव्हते आणि कोणी बोलत पण नव्हते. नंदूला याची दुःख होते, पण नंदू कधी पण बघितले तर उद्धटपणा करत होता. मग नंतर एके दिवशी त्याच्यासोबत एका पोरानं एक मस्ती केली. त्याला एका पाण्यामध्ये मीठ टाकून दिलं. हे बघून त्याला खूप राग आला, कारण की त्याने कधीच असे कोणासोबत केले नव्हते. म्हणून त्याची टीचर म्हणाली, अरे तू लोकांसोबत असं करतो तर तुझ्यासोबत पण करणारच ना कोणी कोणी. त्याला हे ऐकून खूप राग आला. ते खूप रागात होता. मग नंतर ते घरी गेला. त्याच्यासोबत कोणी चांगले वागत नव्हते आणि असे खूप त्याच्यासोबत घडले होते, म्हणून ते खूप हे होत होते. मग नंतर एके दिवशी ते म्हणाले, अरे आता तर मी सगळ्यांसोबत चांगला वागतो, पण माझ्यासोबत कोणी छान वागत नाही, असे का बरं? ही दुनिया खूप चांगली कत्ते चांगली नाही. त्याला हे ऐकून खूप दुःख झाले, कारण की त्याच्यासोबत इतकं ते पण आता चांगले वागू लागले, म्हणून त्याला खूप राग येऊ लागला. त्याने बघितले की त्याच्याजवळचा एक माणूस त्याच्यासोबत खूप हे करत होता. त्याला ते माणूस खूप आवडत होता, कारण की त्याच्यासोबत ते चांगला राहत होता. एके दिवशी मग ते म्हणाला, अरे आता तर मी काय करू, मला एवढं सांग फक्त. माझी आई तिकडे आहे, कामासाठी तिकडे गेलेली आहे. माझे बाबा इथे आहेत. माझे बाबा माझी काही पद्धतशीर सोय घेत नाही.
हे ऐकून त्याला खूप असे वेगळे वाटले. मग नंतर एके दिवशी त्याची आई खूप बिमार होती. त्याच्या आईला खूप बिमारी झाली म्हणून ते खूप दुःखी होता. मग नंतर एके दिवशी त्याची आई ह्या जगातून गेली. त्याला हे माहीत नव्हते. ते टीचरला म्हणाला, टीचर, मी आता सगळ्यासोबत चांगलं वागतो, तुम्ही पण माझ्यासोबत चांगले वागा. ते ऐकून टीचर म्हणाले, अरे हो. ते म्हणाला, टीचर, मला उद्या सुट्टी पाहिजे. टीचर म्हणाल्या, कशासाठी? तर ते म्हणाला, मला माझ्या आईच्या भेटीसाठी जायचं आहे. तर टीचरला हे माहीत होते त्याची आई या जगातून त्याला सोडून गेलेली आहे. त्याला त्याच्या टीचरने सांगितले नाही. त्याच्या बाबांना खूप लपवायचा प्रयत्न केला, पण त्याला हे असे त्याने लपवले नाही, कारण की ते खूप विनंती करू लागला. मग ते तिथे गेले. तिथे त्याची आई दिसली नाही म्हणून ते खूप दुःखी झाले. ते म्हणाले, बाबा बाबा, आई तर इथेच काम करते, मग आई कुठे गेली? मला तुम्ही सांगा, माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या. त्याला खूप असे वाईट वाटले. त्याचे बाबा म्हणाले, आई कामाला गेली, आता तर येऊ शकत नाही, चल आपल्याला निघायला लागेल, कारण की उद्या तुझे पेपर आहेत आणि उद्या माझी मीटिंग पण आहे, मी इथे थांबू शकणार नाही, चल लवकर. त्याने त्याच्या बाबाने त्याला खूप लवकर नेले तिथे. त्याला खूप दुःख वाटले, मी तिथे जाऊन पण माझी आई मला भेटली नाही, माझ्या आईला इतका पण टाईम नाही माझ्यासाठी, हे त्याला खूप दुःख वाटले. मग नंतर ते शाळेमध्ये गेला. त्याच्या टीचर विचारला, आला का रे तू तुझ्या आईला भेटून? ते म्हणाला, हो टीचर, मी गेलतो, पण माझी आई कामाला गेलती म्हणून मी त्याच्यासोबत भेटलो नाही. तर मग टीचरना हे ऐकून खूप असे वाटले, याची आई तर आपल्याला जगातून सोडून गेलेली आहे, मग याची आई कामाला कशी जाईल? त्या टीचरनं त्याच्या बाबाला फोन लावला, तुम्ही असे का बोलले माझ्यासोबत? चला तर मित्रांनो, ह्या पुस्तकामध्ये तुम्हाला असे कळाले असेल की कोणासोबत कधीच असे हे नाही करावं, सगळ्यासोबत चांगले वागा आणि सगळ्यासोबत छान वागावं, नाही तर लोक पण आपल्यासोबत कधीच चांगले वागत नाही. धन्यवाद.